हॅलो, गुड आफ्टरनून सगळ्यांना. गुड आफ्टरनून करतो. बऱ्याच दिवसापासून आपण आपला व्हिडिओ इंग्रजी संदर्भात बनवलेला नव्हता. काही टेक्निकल अडचणी आल्यामुळे किंवा काही दिवस थोडंसं I was not feeling well, त्यासाठी गॅप झालेला होता. पण पुन्हा आजपासून इंग्रजी रायटिंग संदर्भात, स्पेलिंग संदर्भात, स्पोकन संदर्भात पुन्हा आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे. तर आज आपल्या सर्वांसाठी, सर्व विद्यार्थ्यांसाठी मी अतिशय सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की मुलांच्या स्पेलिंगमध्ये बऱ्याच वेळा चुका होतात. जो दिलेला शब्द आहे त्या शब्दामध्ये त्या व्यंजनाचा किंवा स्वराचा, लक्षात घ्या, त्या व्यंजनाचा किंवा स्वराचा नेमका उच्चार कसा करायचा, मेनी प्रॉब्लेम्स आर there, खूप काही समस्या आहेत. तर असाच एक सुंदर व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. तो व्हिडिओ आपण बघावा आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो शेअर करावा. तर इकडे लक्ष द्या, मी फळ्यावर लिहित आहे A R, right, E R, I R, O R आणि एक इथं लिहितो खाली ur. लक्षात घ्या विद्यार्थी मित्र, माझे व्हिडिओ जर पालक बघत असतील किंवा इतर मंडळी बघत असेल ज्यांना इंग्रजी शिकायची आहे किंवा शाळेतील जर विद्यार्थी बघत असतील तर तुम्ही आजपर्यंत माझ्या यूट्यूब चॅनलवरील जेवढे व्हिडिओ काळजीपूर्वक पाहिले आहेत त्याच काळजीने, त्याच जाणीवेतून आजचा व्हिडिओ सुद्धा बघा. लक्षात घ्या, एकदा आपण पाणी पिलं तर पुन्हा तहान लागू शकते. एकदा आपण नाश्ता केला तर पुन्हा नाश्ता करावा लागतो. एकदा आपण जेवण केलं तर पुन्हा जेवण करावं लागतं. किंवा एकदा गाडीमध्ये पेट्रोल किंवा डिझेल भरलं तर पुन्हा काही तासांनी किंवा काही दिवसांनी पुन्हा डिझेल किंवा पेट्रोल भरावं लागतं. पण ज्ञानाच्या बाबतीत असं आहे, त्या ज्ञानाला आपण सरस्वती माता, म्हणजे Saraswati means knowledge and knowledge means Saraswati माता. तर एकदा ही सरस्वती मातेवर जर आपण प्रेम केलं, म्हणजे ज्ञानावर जर प्रेम केलं, एकदा प्रेम करा आणि त्या ज्ञानातून आयुष्यभर परतावा मिळेल आपल्याला. परतावा म्हणजे you will get return. तसं इतर गोष्टींचं नाहीये, त्यामुळे मी ती उदाहरणं दिली तुम्हाला. लक्षात घ्या, A R, E R, I R, O R आणि ur.
तर ही जी काही अक्षर आहेत, जी जोडीने आलेली आहेत, या अक्षरांचं जर आपण व्यवस्थित निरीक्षण केलं तर या ठिकाणी मी तुम्हाला पाचही स्वरांची माहिती देत आहे. बघा, इथं ए आहे हा पहिला स्वर, इथं ई आहे हा दुसरा स्वर, इथं आय आहे हा तिसरा स्वर, इथं ओ आहे हा चौथा स्वर आणि इथं यू आहे हा पाचवा स्वर. म्हणजे इंग्रजीमध्ये <clears throat> ए, ई, I, O आणि यू हे पाच स्वर आहेत, लक्षात घ्या. मग या ठिकाणी ए हा स्वर असून त्याच्या जोडीला आर आलेला आहे, ई हा स्वराच्या जोडीला आर आलेला आहे, आय या स्वराच्या जोडीला आर आलेला आहे, ओ या स्वराच्या जोडीला आर आलेला आहे आणि यू या स्वराच्या जोडीला काय आलेला आहे? आर आलेला आहे. मग नेमकं जेव्हा, लक्षात घ्या बरं का, नेमकं जेव्हा इंग्रजीमध्ये ए आर जेव्हा येतो, इंग्रजीच्या स्पेलिंग मध्ये किंवा इंग्रजीच्या शब्दांमध्ये, लक्षात घ्या, शब्दामध्ये किंवा एखाद्या स्पेलिंग मध्ये, स्पेलिंग म्हणजे शब्द, शब्द म्हणजे स्पेलिंग, लक्षात घ्या, कारण अक्षरांनी स्पेलिंग तयार होत असते. मग जेव्हा एखाद्या स्पेलिंग मध्ये किंवा शब्दामध्ये ए आर येतो किंवा ए नंतर आर येतो, लक्षात घ्या, काय येतो? ए नंतर आर, तेव्हा या ए चा उच्चार हा आ होतो. विद्यार्थी मित्र, काय होतो? आ. या ए चा उच्चार आ केव्हा होतो? जेव्हा या ए नंतर काय येतो? आर येतो. मग लक्षात घ्या, मी काही स्पेलिंग लिहित आहे. C A R, B A R, F A R, लक्षात घ्या बरं का, M A R C H, right. त्याच्यानंतर अजून आपण शब्द घेऊ शकतो टार, राईट. आता लक्षात घ्या विद्यार्थी मित्र हो, की काही विद्यार्थी ज्यांना हा नियम माहित नाही, जेव्हा ए नंतर आर येतो तेव्हा ए चा उच्चार आ होतो. पण ज्या विद्यार्थ्यांना हा नियम माहित नाही ते काय म्हणतील? कॅर, बॅर, फॅर, मार्च आणि टॅर, मॅच किंवा टॅर. मग मी तुम्हाला नियम काय सांगितला, आपल्याला कंडिशन काय सांगितली मी? या ए नंतर जेव्हा आर दिसेल, ए नंतर आरच यायला पाहिजे. हा, दिस is my condition, लक्षात घ्या बरं का. या ए नंतर जेव्हा आर येईल तेव्हा या ए चा उच्चार त्या प्रकारच्या स्पेलिंग मध्ये आ होतो. म्हणून कार, बार, फार, मार्च, टार. मग तुम्ही जर विद्यार्थ्यांना व्यवस्थित समजून सांगितलं ऍज अ इंग्लिश टीचर म्हणून, ऍज अ पॅरेंट्स म्हणून, ऍज अ प्रोफेसर म्हणून, विद्यार्थी मिस्टेक बनवू शकत नाही, चुका करू शकत नाही. पण एक खरं सांगू का, खरं बोलल्याचा राग येतो लोकांना.
आज पण हे शाळेतल्या विद्यार्थ्यांना माहित नाही. पहिली तर दहावी, पहिलीच्या बारावीच्या मुलांना कोणालाच माहित नाही. का माहित नाही? त्यांना ते शिकवलं गेलंच नाही. बेसिक नॉलेज पासून त्यांना दूर ठेवण्यात आलं. महाराष्ट्रामध्ये खूप मोठी शोकांतिका आहे ही. आलं लक्षात? बघा, या ई नंतर जेव्हा आर येतो, या ई नंतर जेव्हा आर येतो, बघा इथं ए नंतर आर येतो तेव्हा ए चा उच्चार काय होतो? आ. आणि या ई नंतर जेव्हा आर येतो तेव्हा या ई चा उच्चार होतो अ. लक्षात घ्या, क्या बात है, है की नाही? या ई नंतर जेव्हा आर येतो तेव्हा या ई चा उच्चार अ होतो. मग कसा होतो बघा, मी तुम्हाला सांगतो. मी शब्द लिहिला पहिला टीचर, राईट. त्याच्यानंतर टीचर शब्द लिहिला. टीचर नंतर बघा जर्क, राईट. त्याच्यानंतर प्लेयर. तुम्ही कोणतेही शब्द लिहू शकतात. मी काही शब्द लिहिले आहेत, माझी स्वतःची नोट्स तयार केलेली मी. हा, त्याच्यानंतर बघा हर्ब, हर्ब. त्याच्यानंतर बघा व्हर्ब. आता या प्रकारचे शब्द जर तुम्ही वाचले, लक्षात घ्या, तर टीच म्हणजे शिकवणे. टीच म्हणजे काय? शिकवणे. पण या टीच या शब्दामध्ये शेवटी जर ई आर लावला तर या ई चा उच्चार होतो अ. काय होतो? अ. म्हणजे टीचर. लक्षात घ्या, टीचर. पण ज्या मुलांना माहिती नाही की ई आ ई नंतर आर आल्यानंतर, काय म्हटलं मी, ज्या मुलांना माहिती नाही की ई नंतर आर आल्यानंतर ई चा उच्चार अ होतो, ते विद्यार्थी कसं वाचतील याला? टीचेर, टीचेर. कारण त्यांना नियम माहिती ना, जेर्क, प्लेयर, हेर्ब, वेर्ब असं वाचतील ते. पण मी काय सांगितलं, जेव्हा जेव्हा तुम्हाला शब्दांमध्ये किंवा स्पेलिंग मध्ये या ई नंतर आर दिसेल तेव्हा या ई चा उच्चार काय होईल? अ. म्हणून बघा टीचर, याला जेर्क न म्हणता जर्क, ई नंतर आर आलेला आहे. प्लेयर, याला हेर्ब न म्हणता हर्ब, याला व्हेर्ब न म्हणता व्हर्ब. व्हर्ब म्हणजे काय? क्रियापद. शिकलोय आपण. म्हणजे आजचा टॉपिक मी असा घेतलेला आहे, या ए नंतर आर आहे, या ई नंतर पण आर आहे, आय नंतर पण आर आहे, ओ नंतर पण आर आहे आणि यू नंतर पण आर घेणार आहे. पाचही स्वरांच्या जोडीला जेव्हा आर येतो तेव्हा पाचही स्वरांचा उच्चार काय होतो हे मला तुम्हाला शिकवायचे आहे. आणि एकदा शिका, तुम्ही पण शिका आणि विद्यार्थ्यांना पण शिकवा, हजारो लोकांना शिकवा. ज्ञानदान श्रेष्ठ दान. बघा पुढे बघा, या आय नंतर जेव्हा आर येतो, हॅलो, या आय नंतर जेव्हा आर येतो, या आय नंतर आर येतो तेव्हा देखील या आयचा उच्चार अच होतो. शंभर टक्के सांगतो मी तुम्हाला, हे कोणीच सांगितलं नसेल तुम्हाला. लाख लाख रुपये पगार आहे हो शिक्षकांना, पण त्यांनी जर अशा पद्धतीने वर्गात शिकवलं ना तर गरीबाच्या मुलाला इंग्लिश मिडियमला जाण्याची गरज नाही किंवा इंग्लिश मिडियमच्या मुलाला इकडच्या या दुसऱ्या शाळेत येण्याची गरज नाही. जो जो आपल्या आर्थिक पार्श्वभूमीनुसार, आपल्या मिळकतीनुसार आवडत्या त्या शाळेमध्ये शिकू शकतो. जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा उत्कृष्ट शिकवलं जातं, पण शिक्षक हा हाडामासाचा असला पाहिजे, त्याने स्वतः अभ्यास केला पाहिजे, तेव्हा ते शिकू शकतात. समजतंय ना? हम्म. समजदार इशारा काफी. आता या आय नंतर जेव्हा आर येतो तेव्हा या आयचा उच्चार देखील अच होतो. बघा मी सांगतो तुम्हाला, bird, shirt, right, dirt, flirt, skirt, right. आता ज्या मुलांना नियम माहिती नाही ते काय वाचतील याला? बर्डला बीर्ड, बी म्हणजे ब, आय म्हणजे ई, बीर्ड, शिर्ट, डिर्ट, फ्लिर्ट, स्किर्ट. पण असं नाहीये, स्किर्ट नाही, फ्लिर्ट नाही, डिर्ट नाही, शिर्ट नाही, बिर्ड नाही. नियम काय सांगितलाय मी? जेव्हा शब्दांमध्ये आय नंतर आर येईल तेव्हा या आयचा उच्चार काय होईल? अ. मग डोळे झाकून आपल्याला काय लक्षात ठेवायचे? ई नंतर आर आला तरी ई चा उच्चार काय? अ. आय नंतर आर आला तरी आयचा उच्चार काय? अ. कॉम्बिनेशन आहे की नाही? सारखेपणा आहे की नाही? लक्षात ठेवा, राईट. म्हणून बघा, bird, shirt, dirt, flirt, skirt. Are you getting? समजतंय ना? राईट. लक्षात घ्या, या ओ नंतर जेव्हा आर येईल, are you getting me to उठायचं? मी काय सांगतोय समजतंय ना? या ओ नंतर जेव्हा आर येईल तेव्हा देखील या ओ चा उच्चार अच होईल. बघा, ई आर चा उच्चार अ, I R चा उच्चार देखील अ आणि ओ आर चा उच्चार देखील अ. पण या ओ मध्ये कंडिशन आहे, हा ओ आर शब्दाच्या शेवटी यायला पाहिजे. कुठे यायला पाहिजे? शेवटी. एक ही छोटीशी कंडिशन लक्षात ठेवा. म्हणून बघा मी काही शब्द लिहित आहे. कलेक्टर, कलेक्टर बघा, कलेक्टर, राईट, ओ आर आहे शेवटी. इन्स्पेक्टर, राईट. त्याच्यानंतर डॉक्टर, त्याच्यानंतर डिटेक्टर, येते लक्षात? कलेक्टर, इन्स्पेक्टर, डॉक्टर, डिटेक्टर, अशा हजारो शब्द घेऊ शकता तुम्ही. त्या शब्दांमध्ये ओ आर हा जर शेवटी आला तर ओ आर चा म्हणजे ओ चा उच्चार होतो अ, म्हणजे अ र. येते लक्षात? त्याचप्रमाणे शेवटचा जो स्वर आहे, लक्षात घ्या, हे पुसत आहे मी, I am wiping this, right. लक्षात घ्या, लक्षात घ्या. आता हा जो ur आहे, ur, या यू नंतर जेव्हा आर येतो, लक्षात घ्या, या यू नंतर काय येतो? आर, तेव्हा या यू चा उच्चार देखील अच होतो. मग कसं बघा, तुम्हाला सांगतो मी कसा याचा हे उच्चार होतो बघा, लक्षात घ्या, समजून घ्या, म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. हे बघा, सांगतो तुम्हाला, सर्प, यस, राईट. त्याच्यानंतर बघा सर्जरी, राईट, येते ना लक्षात? सर्पच्या स्पेलिंग मध्ये यू नंतर काय? आर. इथे सर्जरीच्या स्पेलिंग मध्ये यू नंतर काय? आर, सर्जरी, राईट. त्याच्यानंतर बघा अजून एक शब्द सरप्लस, उरलेले, बाकी, शिल्लक असं त्याच्या तो बघा यू नंतर आर आहे, इथं यू नंतर आर आहे, इथं यू नंतर आर आहे. म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला काय सांगायचं आहे की ए आर जर जोडीने आला तर आ उच्चार होतो ए चा, ई आर जर जोडीला आला तर ई चा अ उच्चार होतो, आणि आयच्या जोडीला जर आर आला तर आयचा अ उच्चार होतो, ओच्या जोडीला जर आर शब्दाच्या शेवटी आला तर ओचा देखील अ उच्चार होतो, आणि यूच्या जोडीला जर आर आला तर यूचा देखील अ उच्चार होतो. मग जर ऍज अ टीचर म्हणून, ऍज अ पालक म्हणून, ऍज अ स्टुडंट म्हणून तुम्हाला जर कोणी विचारलं, लक्षात घ्या बरं का, तो आपल्याला जर कोणी विचारलं की बाबा या सरच्या स्पेलिंग मध्ये आ, या सरच्या स्पेलिंग मध्ये आय नंतर आर येतो, तुम्ही याला सर कसं म्हणतात? हा तर सीर शब्द झाला ना. एस म्हणजे स, आय म्हणजे पहिली विलांटी म्हणजे छोटी ई ची मात्रा, सी आणि आर म्हणजे र, सी र. तर त्याला सांगा हा सीर नाही. मग तो समोरच्या तुम्हाला विचारेल तुझ्याकडे काय पुरावा आहे, त्याला सांगा या आय नंतर जेव्हा आर येतो तेव्हा या आयचा उच्चार अ होतो, म्हणून त्याला सांगा स अधिक अ अधिक र बरोबर सर, राईट.
म्हणजे त्याला ए आर चा नियम व्यवस्थित सांगा, ई आर चा नियम व्यवस्थित सांगा, I R चा नियम व्यवस्थित सांगा, ओ आर चा नियम व्यवस्थित सांगा आणि ur चा नियम देखील व्यवस्थित सांगा. किती सुंदर व्हिडिओ आहे हो, नॉलेजेबल व्हिडिओ आहे की नाही? एकदा जर आपण आपल्या मुलाला, पोटच्या मुलाला, मुलीला, एकदा जर आपण आपल्या विद्यार्थ्यांना शाळेत शिकवलं ना, करोडो रुपयाची दुवा मिळते हो. पण जर आपली लाख रुपये पगार असेल आणि आपण एक रुपयाच्या प्रामाणिकपणे नॉलेज देत नसणार तर याच्या याच्यापेक्षा मोठं पातक कोणतं नाही या जगात. मग तो ट्युशन घेणारा शिक्षक असो, तो शाळेत शिकवणारा शिक्षक असो का कुठलाही शिक्षक असो, राईट? काही शिक्षक खूप हार्ड वर्कर आहेत, जे नाही आहेत तर त्यांनी आपल्या विषयाचे व्यवस्थित अध्ययन करावं. ज्ञानदानापेक्षा श्रेष्ठ काहीच नाही. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.